ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार.
हं.
आज आपण प्रकाश आणि परिवर्तनाची वाट त्यातील काही भागांवर बोलूया.
हो. हो.
आपल्याकडे जे चिंतन आहे ते मुख्यत्वे चुका, स्वतःला बदलण्याची इच्छा आणि प्रामाणिकपणा यावर आहे.
हं. हं.
तर आपला उद्देश हा आहे की श्रीमाताजी याकडे कशा पाहतात, म्हणजे चुकांकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन काय, स्वतःला सुधारणं त्यात काय महत्वाचं आणि प्रामाणिकपणाचं स्थान काय यात.
हो. हं. बरोबर.
आपण सुरुवात एका रूपकापासून करू शकतो.
हो.
खूप छान रूपक वापरले त्यांनी.
हं.
श्रीमाताजी म्हणतात की अज्ञानातून म्हणजे नकळत एखादी चूक होते ना, ती सुधारणा म्हणजे जणू अंधारात दिवा लावणं.
हो.
प्रकाश आला की अंधार जातो.
अगदी.
पण पण जर चूक कळली असेल, समजली असेल आणि तरीही ती पुन्हा केली तर ते म्हणजे लावलेला दिवा मुद्दाम विझवण्यासारखं आहे असं त्या म्हणतात.
हं. हो, आणि हे खूप महत्वाचं आहे हे रूपक, कारण दिवा विझवणं म्हणजे फक्त अंधार परत आणणं नाही.
नाही.
नाही, ते म्हणजे अंधाराला किंवा नकारात्मकतेला म्हणा सक्रियपणे आमंत्रण देणं आहे. म्हणजे नकळत चूक झाली तर ठीक आहे, सहानुभूती असते.
हो, स्वाभाविक आहे.
पण जाणीवपूर्वक केलेली चूक, त्यात एक प्रकारचा नकार असतो, सत्याचा, प्रकाशाचा नकार. मग जबाबदारी खूप वेगळी येते.
म्हणजे नकळत चूक होणं हे एक वेळ समजू शकतं, पण ती चूक माहीत असूनही पुन्हा करणं ही निवड झाली.
बरोबर, अंधाराची निवड.
हम्म, हा फरक महत्वाचा आहे आणि याचमुळे पुढचा मुद्दा येतो. श्रीमाताजी म्हणतात की जे लोक स्वतःला बदलण्याचा अगदी प्रामाणिक निश्चय करतात त्यांना दैवी कृपा मदत करतेच नेहमी.
हो, अगदी. त्यांच्या मते जर निश्चय खरा असेल, प्रामाणिक असेल, तर कमकुवतपणा अडथळा नाही बनत, कारण मदत तयार असतेच.
म्हणजे ती दैवी कृपा.
हो, ज्याला आपण दैवी कृपा म्हणतो, पण ती म्हणजे अशी काही बाहेरची शक्ती नाही की फक्त इच्छा केली आणि आली.
अच्छा.
ती आपल्या आतल्या प्रामाणिक इच्छेला, आपल्या प्रयत्नांना मिळणारी एक, काय म्हणतात त्याला, नैसर्गिक साथ आहे, एक बळ आहे.
बरं. मग जर कमकुवत आहे ही सबब टिकत नाही, तर मग लोक बदलत का नाहीत किंवा त्याच त्या चुका परत का करतात?
इथे येतो का तो अप्रामाणिकपणाचा मुद्दा?
बरोबर, अगदी नेमका. श्रीमाताजींच्या म्हणण्यानुसार हा जो कमकुवतपणा आहे ना, तो अनेकदा फक्त संकल्पशक्तीचा अभाव असतो किंवा अजून खोलवर पाहिलं तर एक प्रकारचा अप्रामाणिकपणा.
काय?
आणि हा अप्रामाणिकपणा फक्त खोटं बोलण्यापुरता नाही.
नाही.
नाही, तो स्वतःशी केलेला अप्रामाणिकपणा असू शकतो, आपल्या ध्येयाशी, आपल्या आत्म्याशी. आणि हा खूप धोकादायक आहे.
धोकादायक कोणत्या अर्थाने?
कारण श्रीमाताजींच्या मते हा अप्रामाणिकपणा नकारात्मक शक्तींसाठी, म्हणजे आपल्या प्रगतीच्या आड येणाऱ्या गोष्टींसाठी एक खुले द्वार बनतो.
खुले द्वार म्हणजे?
म्हणजे जणू आपण नकळत त्यांना आत बोलवतो. या अप्रामाणिकपणात काय होतं, ज्या नकारात्मक गोष्टी आपण टाळायला बघतोय त्यांच्याबद्दलच कुठेतरी आत एक छुपी सहानुभूती, एक आकर्षण असू शकतं.
हो. अरे बापरे! उदाहरणार्थ?
समजा आपण म्हणतो की मला राग आवरायचा आहे, पण कुठेतरी आतून त्या रागाच्या उद्रेकातून एक तात्पुरतं समाधान मिळतं ना, त्याची ओढ असते. हा झाला एक प्रकारचा अप्रामाणिकपणा स्वतःशी.
हे खूप गंभीर आहे. म्हणजे वरवरची इच्छा वेगळी आणि आतली ओढ वेगळी.
बरोबर.
आणि हीच ओढ, ही छुपी सहानुभूती ते खुले द्वार बनते.
हो, प्रामाणिकतेचा अभाव म्हणजे फक्त इच्छाशक्ती कमी आहे असं नाही, तर ते सक्रियपणे विध्वंसक शक्तींना आमंत्रण देण्यासारखं आहे.
तर बापरे, हे समजून घेतल्यावर स्वतःकडे बघण्याची दृष्टीच बदलेल.
हो, आणि म्हणूनच स्वतःला सुधारण्याचा निश्चय तेव्हाच खरा ठरतो जेव्हा त्यात पूर्ण प्रामाणिकपणा असतो, स्वतःशी, आपल्या ध्येयाशी आणि त्या उच्च शक्तीशी जिच्याकडे आपण मदतीसाठी बघतो.
हं, तर आजच्या चर्चेतून आपण पाहिलं की श्रीमाताजी अज्ञानातून होणारी चूक आणि जाणीवपूर्वक केलेली चूक यात किती स्पष्ट फरक करतात.
हो.
आणि जे स्वतःला बदलण्याचा प्रामाणिक निश्चय करतात त्यांना दैवी कृपा कशी साथ देते आणि कमकुवतपणा ही सबब कशी, म्हणजे तकलादू आहे, हेही पाहिलं.
हम्म. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अप्रामाणिकपणा तो केवळ एक नैतिक दोष नाही, तो नकारात्मक शक्तींसाठी खुलं द्वार कसा बनतो यावर आपण बोललो.
नाही. हां.
आणि त्यातली ती सुप्त सहानुभूती ती किती धोकादायक असू शकते.
हां.
म्हणजे प्रामाणिकपणा हा फक्त एक चांगला गुण नाहीये तर तर ते एक आवश्यक कवच आहे संरक्षणासाठी, प्रगतीसाठी.
नाही. निश्चितच, अगदी. आणि या सगळ्या विचारानंतर एक प्रश्न मनात येतो खरं तर, की जर मोठा उघड अप्रामाणिकपणा हा नकारात्मक शक्तींसाठी खुलं द्वार असेल, तर आपण रोजच्या जगण्यात ज्या कळत नकळत छोट्या छोट्या अप्रामाणिक गोष्टी करतो.
कोणता? हम्म. जसं की अम, लहानसं खोटं बोलणं, कामात थोडी चालढल करणं, दिलेला शब्द सहज विसरून जाणं.
हो, होतं असं अनेकदा.
तर या छोट्या गोष्टी आपल्यासाठी नकळत कोणती दारं उघडत असतील आणि त्यातून आपण काय आमंत्रित करत असू याचा विचार करायला हवा, नाही का?
हं. खरंय. खूप महत्वाचा विचार आहे हा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.